नमस्कार, Ganesh Vlogs मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत सह्याद्रीच्या डोंगर रांगांमध्ये जो पावसाचा भाग आहे त्या भागामध्ये प्रामुख्याने जे पीक घेतलं जातं ते म्हणजे असतं भात शेतीचं. या भात शेतीमध्ये पण जी प्रामुख्याने जात वापरली जाते ते आहे इंद्रायणी सुवासिक तांदूळ. हा मावळ भागामधील फेमस तांदूळ असतो. तसेच आता आपण जे पाहणार आहे bhat lavni कशी केली जाते, तर ही लावणी आता हे आमचं जवळजवळ दीड एकर क्षेत्र आहे जे भात लावणीसाठी, म्हणजेच हे खासर आहेत आमचे, तर आपण भात लावणार आहोत. आता जो आपण हा तरवा पाहिलेला शेतातला, तो तरवा आता अकरा साडे अकरा पर्यंत ज्या रोजंदारी महिला येतात शेतात काम करण्यासाठी ते येतील. आणि हा जो तरवा दिसत आहे म्हणजेच भाताचं रोप आहे, हे रोप इथून काढायचं आणि या सर्व दीड एकर क्षेत्रामध्ये लावायचं. आता पाऊस पडू लागला, आता मी तर छत्री आणली नव्हती, गाडीवर आलतो शेतामध्ये, त्यामुळे आता जवळ एक पिशवी सापडली आणि ती आता डोक्यात अडकवली. आता गावाकडे कसं आहे, काही असं रेनकोटच पाहिजे असं काय नाही, काही जे आपले, कारण सध्या डोकं भिजलं नाही पाहिजे हे महत्वाचं आहे. आता या महिला आलेल्या आहेत काम करण्यासाठी आणि त्या तरवा काढायला त्यांनी सुरुवात केलेली आहे. आणि तरवा काढून झाला की या या जे शेत दिसत आहे मोकळं, इथे चिखल केला जाणार ट्रॅक्टरने आणि खत टाकलं की त्यामध्ये लावण्याची प्रक्रिया चालू होणार. ते आमच्याकडे bhat lavni ही पद्धत ही दोरीवर केली जाते. दोरीवर दोरी धरली जाते दोन्ही याच्यामध्ये आणि दोरीच्या बरोबर एक इंचीच्या मापावर लावणी केली जाते. आता दुपारचे दोन वाजल्यामुळे आता जेवणाची वेळ झालेली आहे. पाऊस तर पडत असल्यामुळे उभं राहूनच जेवत आहेत, चिखल झालेला आहे पावसामुळे सगळा. आता जेवण झाल्याच्या नंतर जो तरवा काढला होता तो आम्ही एका कचरामध्ये लावण्यास चालू केला. आता माझ्यासोबत परी आणि आरो आमची काकाला मूठ पांगवण्यासाठी म्हणजेच रोपाची जी पेंडी जुडी बांधलेली असते ती पूर्ण खचरामध्ये शेतामध्ये पांगवावी लागतात अशा पद्धतीने. आणि जे महिला तरवा काढत त्या मग आता दोरीवर ही पद्धत एका लाईनीमध्ये लावलं जातं. त्याचा फायदा काय असतो की रोप हे जास्त क्षेत्रामध्ये आपण लावू शकतो. एक जेवढा गॅप आपण व्यवस्थित ठेवू तेवढी खत घालायला वगैरे सोपं पडतं आणि भाताचं रोप हे पोचलं जातं, म्हणजे मोठं होतं, भाताची वाढ चांगली होते. त्यामुळे ठराविक अंतर एक इंचीचं अंतर घेऊन बरोबर दोरीचे एका लाईनीमध्ये लावलं जातं, दिसायला पण ते व्यवस्थित दिसतं आणि जो तरवा आहे तो आपल्याला पूर्ण क्षेत्रामध्ये लावण्यास पुरतो. अशा पद्धतीने मूठ पांगवायचं. इथे मोठ्या माणसाला चिखलामध्ये चालता येत नव्हतं तर तिथे या लहान मुली सुद्धा काकाची मदत करत होत्या मूठ पांगवण्यासाठी. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब.